माळशिरसचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांनी आत्ताच एक घोषणा केलेली आहे. ते 20 जानेवारी रोजी निवडणूक आयोगाकडं ते आमदारकीचा राजीनामा देणार आहेत आणि शरद पवारांशी बोलून अर्थात ते राजीनामा देणार आहेत. अजून ते शरद पवारांशी बोललेले नाहीत आणि मग पुन्हा ते आंदोलन करणार आहेत असं त्यांनी आता जाहीर केलेलं आहे. मारकडवाडीतल्या 1466 लोकांनी आपल्याला प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे असा दावा त्यांनी केला आहे आणि निवडणूक आयोगाकडं पुन्हा एकदा राजीनामा सादर करून मी पुन्हा एकदा असं म्हणण्याचं कारण असं आहे की यापूर्वीसुद्धा मारकडवाडीमध्ये मोठी सभा घेतली होती. मारकडवाडीत मला कमी मतदान पडणं शक्यच नाही, मला मतदान इथून अधिक मिळायला हवं असा दावा करत त्यांनी आंदोलन उभं केलं होतं. राहुल गांधींपासून ममता बॅनर्जींपर्यंत मारकडवाडीत बोलावणार आहोत असं त्यांनी जाहीर केलं होतं. शरद पवार स्वतः आले होते, जयंत पाटील आले होते आणि राहुल गांधींपासून ममता बॅनर्जींपर्यंत अशा सगळ्या मोठ्या नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना, अगदी केजरीवालांना सुद्धा मारकडवाडीत बोलवणार आहोत आणि EVMच्या विरोधामध्ये आंदोलन करणार आहोत असं त्यांनी जाहीर केलं होतं.